I P L सुरू झालं बी आणि संपलं बी. आर सी बीने कप सुद्धा नेला. आर सी बी जिंकल्याच्या बातम्या दोन चार दिवसात संपल्या बी, पण महाराष्ट्र निवडणुकीची मॅच होऊन सुद्धा त्याची चर्चा काय थांबाना. आता आपण डाईव्ह मारणार आहोत महाराष्ट्राच्या राजकारणातल्या एका सुपर हाय व्होल्टेज मॅचमध्ये. एकीकडे आहेत काँग्रेसचे नेते राहुल गांधी, ज्यांनी दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीला मॅच फिक्सिंग म्हटले, आणि दुसरीकडे आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ज्यांनी राहुल गांधींना सडेतोड प्रत्युत्तर दिले. या दोघांच्या पॉलिटिकल मॅचमध्ये खरं काय घडलं हे समजून घेऊयात आणि मग खरं काय आणि खोटं काय, कोण बरोबर कोण चूक हे तुम्हीच ठरवा. चला सुरू करूया वादाची मॅच. नमस्कार, मी रवी, marathi mirror मध्ये आपलं स्वागत आहे. तर मंडळी, हा सगळा वाद सुरू झाला सात जून दोन हजार पंचवीस रोजी, जेव्हा राहुल गांधींनी the Indian express या पेपरमध्ये एक लेख लिहिला. हा लेख नव्हताच, हा बॉम्ब होता. त्यांनी त्यात थेट सांगितलं, दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मॅच फिक्सिंग झाली आणि याच पद्धतीने आता बिहारच्या निवडणुकीतही गडबड होणार आहे. पण नेमके आरोप काय केले हे आपण पाहूयात. राहुल गांधींनी पहिला हल्ला केला तो निवडणूक आयोगावर. राहुल गांधी म्हणाले की निवडणूक आयुक्तांच्या नेमणुकीतच गडबड आहे. सरकारने आपल्या मर्जीचे लोक निवडणूक आयोगात बसवले, ज्यामुळे निष्पक्षता धोक्यात आली. राहुल गांधींचा दावा असा आहे की मतदार यादीत लाखो बनावट मतदार जोडले गेले. विशेषतः ज्या पंच्याऐंशी मतदारसंघात भाजप दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मागे होती, तिथे मतदारसंख्या अचानक वाढवली गेली. तसेच मतदानाच्या शेवटच्या तासात मतदान टक्केवारी अचानक वाढली आणि याचा फायदा भाजपला झाला. उदाहरणार्थ, कामठी मतदारसंघात भाजपच्या मतांमध्ये छप्पन हजाराची वाढ झाली, पण नव्या मतदारांची संख्या फक्त पस्तीस हजार होती. राहुल गांधींचा अजून एक आरोप आहे की काही ठिकाणी बनावट मतदान झालं आणि नंतर सीसीटीव्ही फुटेज सारखे पुरावे लपवले गेले. राहुल गांधीचं म्हणणं आहे की ही सगळी गडबड भाजपला निवडणूक जिंकण्यासाठी केली गेली, कारण लोकसभेत त्यांना महाराष्ट्रात पराभवाचा धक्का बसला होता. त्यांनी त्यानंतर एक्सवर पोस्ट करत सांगितलं, हा फक्त निवडणूक चोरीचा खेळ नाही तर लोकशाहीचा खून आहे. यानंतर राजकारणात एकच खळबळ उडाली. पण यावर भाजपचे लोक कुठे गप्प बसतायत, कारण नंतर बॅटिंगला आले देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधींच्या लेखाला थेट लेखानेच उत्तर दिलं. आणि मंडळी, हा लेख होता सॉलिड सिक्स. फडणवीस म्हणाले, राहुल गांधींना जनतेने नाकारला आहे आणि आता ते जनादेशाला नाकारतायत. फडणवीस असेही म्हणाले, निवडणूक आयोग स्वतंत्र यंत्रणा आहे आणि राहुल यांचे आरोप निराधार आहेत. ज्यांनी आकडेवारी देत सांगितलं की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतही शेवटच्या तासात मतदान टक्केवारी पाच पॉईंट पंच्याहत्तर टक्क्याने वाढली होती, पण तेव्हा राहुल गांधी गप्प बसले. मतदान वाढ ही सामान्य प्रक्रिया आहे. उदाहरणार्थ श्रीरामपूरमध्ये बारा टक्क्याने मतदान वाढ झालं आणि तिथे काँग्रेस जिंकली, म्हणजे मतदान वाढीचा फायदा फक्त भाजपलाच झाला असं नाही. फडणवीस यांनी राहुल गांधी यांच्यावर हल्ला चढवत असंही सांगितलं, ते महाराष्ट्राच्या मतदारांचा, विशेषतः महिला आणि शेतकऱ्यांचा अपमान करत आहेत. त्यांनी एक उर्दू शेर मारला, ता उम्र गालिब ए भूल करता रहा, धूल चेहरे पे थी मैं आईना साफ करता रहा.
म्हणजेच स्वतःचा नाकर्तेपणा दुसऱ्यावर ढकलायचा. फडणवीस म्हणाले, राहुल यांचं भारत जोडो अभियान खरं तर भारत तोडो अभियान आहे, जे निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्टासारख्या संस्थांविरुद्ध लोकांना भडकवत आहेत. फडणवीस यांनी दहा जून दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार परिषदेत सांगितलं, राहुल गांधी रोज खोटं बोलतात आणि स्वतःला दिलासा देतात. त्यांनी आता जागं व्हावं. त्यांनी या पत्रकार परिषदेत निवडणूक आयोगाच्या चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या उत्तराचा दाखला दिला, ज्यात आयोगाने राहुल गांधी यांचे आरोप फेटाळले होते. पण मंडळी, हा वाद इथेच थांबला नाही. आता मोठा प्रश्न आहे, कोण बरोबर कोण चूक? राहुल गांधी यांचे आरोप गंभीर आहेत, पण त्यांनी ठोस पुरावे दिले नाहीत, फक्त आकडेवारी आणि दावे. दुसरीकडे फडणवीस यांनी आकडेवारीने प्रत्युत्तर दिलं, पण निवडणूक आयोगाऐवजी त्यांनीच उत्तर देणं काहींना खटकलं. काँग्रेस नेते नाना पटोले म्हणाले की फडणवीस निवडणूक आयोगाचे वकील बनलेत काय? निवडणूक आयोगानेही राहुल यांचे आरोप बेतुके म्हणत फेटाळले, पण त्यांनीही सीसीटीव्ही फुटेज सारख्या मागण्यांवर मौन बाळगलं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महायुतीने दोनशे पस्तीस जागा जिंकल्या, तर महाविकास आघाडीला फक्त पन्नास जागा मिळाल्या. पण लोकसभेत याच महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा बोलबाला होता. तसाच बोलबाला विधानसभेलाही होता, पण मतदानात रूपांतर झाले नाही. यामुळे संशयाला जागा आहे की नाही, आहे तर किती जागा आहे, यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.